महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चित्रपट आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष रमेश परदेशी उर्फ पिट्याभाई यांनी मनसेला जय महाराष्ट्र करत काल भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. काही दिवसांपूर्वी एका बैठकीमध्ये मनसेचे प्रमुख असणारे राज ठाकरे यांनी त्यांना स्वयंसेवक असण्यावरून काही त्यांच्यामध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर नाराज झालेले रमेश परदेशी यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. नेमकी काय भूमिका आहे त्यांची आणि त्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. सुरुवात आपण त्या मीटिंगपासून करूयात. काय झालं होतं त्या मीटिंग?
परत त्या मीटिंगवर झालं होय.
<laughs>
ते खरं तर ना आता त्या मीटिंग ते आठवण पण काढायला मला नको वाटायला लागले.
हां
म्हणजे माझ्या आयुष्यात इतक्या चांगल्या चांगल्या मीटिंग झाल्या, ती मीटिंग का आली त्या दिवशी आयुष्यात मला असं झालं नव्हती, नसती आली तर आज कदाचित ही बोलायची पण नसती वेळ आली.
हां हां
खरं
काय झालं त्या दिवशी नेमकं काय झालं?
नाही काय, खरं तर इतकं एवढं मोठं नव्हतं झालेलं काही.
हम्म, हम्म,
आता ती जसं मी मगाशी सांगितलं तसं आमचं ते महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आत्ता ते यादींवरती लोकं देणं, याच्या आधी शाखाध्यक्षांसाठी म्हणून ती एक बैठक होती आणि मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष असण्याबरोबर मी एक शाखाध्यक्षाचं पण पद घेतलं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
ते घ्यायचं पण एक कारण भारी होतं, अशासाठी होतं कारण 4 वर्षांपूर्वी मी ते पद घेतलं कारण त्यावेळेला शाखाध्यक्ष व्हायलाच कोणी तयार होत नव्हतं.
हम्म. बरं.
आणि आमच्या बैठकीत शहराच्या आले, अरे ते पोरच तयार नाहीत, त्यांना कमीपणाचं वाटतंय शाखाध्यक्षपद नाही का.
हम्म, हम्म,
आणि खरं तर शाखाध्यक्षपदाची ताकद काय सांगायची आहे पोरांना, म्हणजे आज बाळासाहेब ठाकरेंच्या, म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या काळात शाखाध्यक्षाची ताकद काय होती, तर तिथला नगरसेवक आमदार तो त्या शाखाध्यक्षाला विचारल्याशिवाय काम नव्हतं करत.
हम्म, हम्म,
एवढी ताकद असलेलं ते खरं तर पद आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मला गिल्ट फील झालं, आईला घेत नाहीत म्हणून मी माझ्या वरिष्ठांना म्हणलं एक काम करतो, मी घेतो शाखाध्यक्षपद इथलं वॉर्ड क्रमांक 65चं.
हम्म, हम्म. बरं बरं.
त्यांनी बेस्ट आहे, हा एक उदाहरण सेट होईल.
हम्म,
तुम्ही तेव्हाच्या बघा बातम्या आलेल्या आहेत त्यावेळेच्या की महाराष्ट्राच्या उपाध्यक्षाने स्वीकारलं शाखाध्यक्षपद.
हम्म,
आणि त्यानंतर मग जेव्हा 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 बैठका झाल्या जिल्ह्यांच्या, मग तिकडंच नाशिक, संभाजीनगर, नगर, सोलापूर सगळीकडे उदाहरण दिलं गेलं.
हम्म,
पाहिलं ते सिनेमा कलाकार आहेत आणि उपाध्यक्ष आहेत राज्याचे, त्यांनी शाखाध्यक्ष खूप जणांनी शाखाध्यक्षपद घेतलं, त्यासाठी मी पण घेतलं आणि मी ते माझं काम पण चोख केलं त्या पद्धतीने.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्या नावांचं नावं दिली का नाही BLA ह्याच्यासाठीची ती बैठक होती.
हम्म,
त्या आले बैठकीत साहेब, मग बैठक आल्यानंतर सगळ्यांना मोबाईल फोन बिफोन सगळ्यांना स्विच ऑफ करायला लावले होते. शेजारी आपल्या अनोळखी माणूस कोण आहे का चेक करा, सगळं बाहेर काढा, एकही अनवॉन्टेड नाही, म्हणजे मीडिया पण तुमचे सगळे मीडिया पण खाली होती.
हम्म, हम्म,
आणि त्यांची वाक्य तेवढीच होती. ते झालं तर मग म्हणालो काय रे तू काय करतो? म्हणलं शाखाध्यक्ष. होय. ते काय म्हणले संघ बिंग? म्हणले आहे साहेब.
हम्म.
म्हणले आहे म्हणजे? म्हणलं नाही साहेब, जसं तुमच्यासोबत आहे म्हणलं 18 वर्ष झाली, तसंच ते लहानपणापासून आहे.
हम्म.
आणि ते त्यांचा आता राजसाहेबांचा स्वभाव आहे ज्या पद्धतीने, म्हणजे अरे ते नाही काय, अरे बंद करा रे हे सगळं असं,
हम्म. हम्म.
ते ठीक आहे. आमच्यातली चर्चा तिथं झाली होती. मग शाखाध्यक्षांचं पुढं म्हणलं तुमचं काम झालं, तुम्ही जा वगैरे सगळं झालं. खाली मी बाहेर पडून तिथं टाइमपास केला 10 मिनिटं आणि गाडी काढून 3-2 किलोमीटर पण नाही गेलं तो मला बातमी आली की संघ स्वयंसेवकाचे संचलनातले फोटो बघून रमेश परदेशी यांना साहेबांनी झापलं.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे झालं होतं असं, ते बोलले ते ठीक आहे, पण ते साहेब आहेत ना, ते बोलूच शकतात, तो त्यांचा अधिकार आहे.
हम्म. पण तुम्ही सांगताय की तुम्ही म्हणजे तुमच्या अनेक मुलाखती बघितल्या, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलंय की तुम्ही संघाचे स्वयंसेवक आहात, हे काय कधी लपवलं नाही.
कसं लपवणार?
मग आता ऑब्जेक्शन असण्याचं कारण काय, किंवा हे अस्पृश्यता पाळण्याचं कारण काय?
अहो मी आधी हापचड्डी होती तेव्हा जायचो. काय तेच तर मला प्रश्न पडलाय ना की आधी हापचड्डी होती ते ठीक आहे, नंतर फुल पॅन्ट आली जेव्हा, तेव्हापासून तर मी तिथंच आहे.
हम्म.
आणि सोशल मीडिया थ्रू ओपन आहे, काढून बघा, कधी लपवलं नाही.
हम्म. हम्म.
कारसेवक म्हणून 100 ठिकाणी सत्कार झाला आतापर्यंत माझा.
हम्म. हम्म.
ते आज का आलं आणि हे कोणी बाहेर नेलं? मला हाच तर दादा मी हे शोधायचा प्रयत्न करतोय की हा कोण आहे.
हम्म. आस्तिनीतलं निकाल
हा माझा पीठ हा म्हणजे आस्तिनीतला साप म्हणा, तुम्हाला काय म्हण, हा पिट्याचा शत्रू नाहीच आहे मुळी.
मग
पिट्या कोण आहे? पिट्या कॉमन मॅन आहे. पिट्याला आमदार व्हायचंय का असं की त्याला आता आता इमिजिएट मला नगरसेवक आणि हे नाही ना, महत्वाकांक्षा आहे की कुणावर तरी कुरघोडी करतोय राजकारण आहे म्हणून माझ्या बाबतीत खूप शत्रू निर्माण झालेत आणि असं केलं नाहीये ना.
हम्म. मला एक विचारायचं आहे की ज्या वेळेला सन्माननीय राज ठाकरेंनी पक्ष सोडला त्यावेळेस त्यांचं वाक्य असं होतं की बडव्यांमुळं विठ्ठलापासून आपण दूर होतोय, माझं शत्रुत्व बडव्यांशी नाही तर विठ्ठलाशी नाही तर बडव्यांशी आहे.
आत्ताच का आलं? हा म्हणजे विठ्ठलाशी नाहीये का? हां
तुम्हाला वाटतंय का आज राज ठाकरेंच्या अवतीभोवती असेच बडवे जमा झाले?
नाही राव, हा शब्द लय जुनाट आणि खूप वापरून वापरून आता झालाय. माझं असं म्हणणं आहे की एवढंच विषय आहे की कोणीतरी जाणीवपूर्वक माननीय राजसाहेबांचं पर्यायाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नुकसान व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतंय. नाहीतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि माननीय राजसाहेब यांच्यामध्ये कधीही तुम्ही आत्ता आजपर्यंत ऐकले राजसाहेब राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी बोललेले काही वाईट साईड?
मग मला तेच विचारायचं आहे.
ऐका ना, नाही बोलले ना.
हां,
पण मग जाणीवपूर्वक हे तिथं का घातलं गेलं, हे कोणी घातलं आणि तो विषय तिथं का निघाला, या प्रश्नाचं उत्तर तर मी पण शोधतोय आत्ता.
राज ठाकरे तुमच्यासाठी आजही विठ्ठल आहेत.
100%.
100%, कारण राज ठाकरे हे संबंध महाराष्ट्राचे आयडॉल आहेत. म्हणजे खरं खरं डेव्हलपमेंटविषयी मनापासून बोलणारं कोण असेल आणि ते एक्झिक्यूट करावं आणि प्रखर हिंदुत्व मानणारे माननीय राजसाहेब राव, आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी देखील म्हणजे त्यांच्याशी किती वेळा त्यांचे बोलणं झालं आहे, भेट झालं आहे, अमितभाई असतील, हे झाले असतील, मांडणारे प्रखरपणे आहेत. परंतु बदललेली राजकीय परिस्थिती आत्ताची ही जी आहे, ह्या परिस्थितींनी हे सगळं घडलं आहे का असा मला प्रश्न पडला आहे. माझ्याकडे त्याचं उत्तर नक्की नाही आहे, परंतु मला असं वाटतं की जाणीवपूर्वक ज्यांनी कोणी भाऊ हे केलं आहे ना, तो मोठा शत्रू आहे. साहेबांनी वेळीच त्याला शोधला पाहिजे. तो असेल तर तो आणि ते असतील तर ते ते बाजूला केले पाहिजेत. कारण सगळ्या लोकांना हे बघा, पिट्या हा छोटा घटक आहे, पिट्या आला काय आणि गेला काय फरक पडत नाही. संघटना ही कायम राहते आयुष्यभरासाठी आणि ती संघटना ही अभेद्य राहिलीच पाहिजे. ह्याच्यासाठी माननीय साहेबांनी काम केलं. प्रश्न राहिला माझा, तर मी 20 वर्ष जसं मागाशी पण एका ह्याच्यात बोललो तसं की मी बॅलन्स करत आलो होतो. मी सैनिक आहे आणि स्वयंसेवक आहे, संघ स्वयंसेवक आहे.
बरोबर.
म्हणजे माझ्या सैनिकाचं मी काम करत होतो लढण्याचं, त्याबरोबरीने माझं सेवाकार्यही मी करत होतो, स्वयंसेवकाचं जे काम आहे, या दोन्हीचा मी बॅलन्स करण्याचा प्रयत्न केला आहे, कुठे लपून नाही ठेवलं. आज त्या स्वयंसेवकाला थोडं कुठेतरी वाईट वाटलं, बस, बाकी काही नाही आहे. आणि त्याच्याबद्दल माझी माननीय राजसाहेबांबद्दल काही तक्रार नाही.
तुमचा राजीनामा कधी दिला तुम्ही?
ही घटना घडल्यानंतर चार दिवसांनी.
बरं, राजीनामा दिला तुम्ही, अत्यंत सायलेंटली दिला तुम्ही, काय काहीच नाही, म्हणजे असे स्टंटबाजी नाही केली किंवा आरोप प्रत्यारोप नाही केले, खूप सायलेंटली दिला.
नाही,
काय नेमकं? इतरांतर आम्ही बघतो खूप सगळं काय काय करतात, तुम्ही तसं नाही केलं.
कारण ते इतर जे आहेत ना, ज्यांना कोणाला स्टंटबाजी, ते व्ह्यूज आणि लाईकमध्ये अडकलेले आहेत, त्या हिशोबाने ते स्टंटबाजी केली होती.
तुम्हाला त्याच्याशी काय पडलं नाही?
काय गरज पडली? माझं म्हणणं आहे की माझा कौटुंबिक वाद आहे ना, तो माझ्या कुटुंबाच्या कुटुंबामध्ये. आता कुटुंबांमध्ये ज्यावेळेला वाद होतात, तुम्ही बघा, एकत्र कुटुंब वाद होतात, ते त्यांच्या त्यांच्यात आपसात आपसात जे काय असतं ते अंडरस्टँडिंगमध्ये होतं. सगळेजण कोर्टात जातात का हो? सगळेजण ट्रायल करतात का हो? नाही ना, आपसात सोडवतात. आणि जो कोण येतो तो ठीक आहे, आता मी बाजूला पडतो, माझी एक वेगळी चूल मांडतो, मी माझा संसार करतो, आपण सगळे एकत्र राहू, बस. हाच एवढा साधा विचार केला की मी सैनिक म्हणून लढलो, स्वयंसेवक म्हणून मी माझं काम करत होतो, माझी विचारधारा आणि हे याचा मी बॅलन्स केला. आता मराठी सिनेमा, मराठी कलाकार, पडद्यामागचे पडद्यापुढचे सगळ्यांसाठी म्हणून व्यापक स्वरूपात काम करता यावं म्हणून मी विचारांसोबत राहतो, बस. ह्याच्यात काय गैर आहे?
पुण्यातल्या मनसेचा जो सुवर्णकाळ मानला जातो, तर पुण्यामध्ये मनसेचे जवळपास 26-27 नगरसेवक आले होते. रमेश वांजळे पुण्यातनं खडकवासल्यातनं आमदार झाले होते.
मग आमदार
त्यावेळची परिस्थिती काय होती आणि आत्ताची जी मनसेची सध्याची स्थिती आहे याचं जर तुलनात्मक बघायला गेलं तर तुमच्या दृष्टीनं आता कालपर्यंत तर तुम्ही मनसेमध्येच होता, आज भाजपमध्ये आहात, मात्र तुलनात्मक दृष्ट्या जर बघायचं असेल, कारण तुम्ही हा सगळा प्रवास बघितलेला आहे, आत्ता काय परिस्थिती, फ्युचर काय असेल?
प्रचंड पॉझिटिव्हिटी होती, लक्षात ठेवा. त्यावेळेला साध्यात साधा कार्यकर्ता असा पेटून उठलेला होता त्यावेळेला की नाही का साहेबांनी पक्ष केला आता आपण, त्यामुळे ते 28 नगरसेवक 13 आमदार झाले.
बरोबर.
इतकं यश कोणाच्याही पदरात पहिल्याच ह्याच्यात पडत नाही. नंतरची राजकीय परिस्थिती तशी जशी जशी बदलत गेली तशा तशा त्या गोष्टी बदलत गेल्या. आता फ्युचरबद्दल मला बोलण्याचा अधिकार नाही, कारण मी तेवढा मोठा नाही आहे, परंतु जे काय असेल ते चांगलंच असेल.
तर तुम्ही थोड्या वेळापूर्वीच बोलले की शाखाध्यक्ष भेटत नव्हता.
नाही घेत नव्हते पद.
हा का घेत नव्हते पद, पण हे जे मग हे का झालं?
अहो सर, हे राजकारण आहे ना, ऐका तर राजकारणात कसं असतं, लोक पदासाठीच काम करतात. मग त्याला मला वरचं पद असेल तर मला जरा भारी वाटतं. हे ते घेत नव्हते म्हणजे त्याच्यासाठी की मला उपाध्यक्ष करा, मला अध्यक्ष करा, सगळ्यांचीच असतं, मला सचिव करा, म्हणजे ते पदासाठी विषय राजकीय म्हणल्यानंतर थोडं पद आलं.
बरं बरं बरं. मनसेतनं भाजपपर्यंतचा जो प्रवास आहे मधला कोणाच्या माध्यमातून झाला? तुम्हाला संपर्क सगळ्यात अगदी कोणी केला?
अहो प्रवास किती मोठा प्रवास होता, 2 तासाचा तो प्रवास होता मग.
नाही नाही, तसं नाही. एक प्रकारे तुम्ही ज्या पक्षासाठी इतक्या वर्ष घालवले त्यातून भाजपमध्ये जाणं, जरी तुमचा मूळ विचार संघाचा हिंदुत्वाचा असला तरी हा ज्या नेत्याच्या माध्यमातून हे सगळं झालं ते सगळ्यात अगोदर तुम्हाला कोणी संपर्क केला?
नाही नाही, नेत्याच्या माध्यमातून म्हणजे सरळ आहे ना की आमचा आत्ता ह्या पुणे शहराचे खासदार आणि भारताचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे त्यांच्याच मार्फत, त्यांच्यासोबत चंद्रकांत दादा पाटील आहेत, धीरज घाटे असतील, जो प्रोटोकॉल आहे त्या हिशोबाने झालं. पण अण्णा त्याच्यात होतेच, म्हणजे अण्णांच्या मार्फतच हे झालं.
बरं बरं. पुढं काय करायचं ठरवलंय पुणे शहरात? आमच्याकडे अशी माहिती आहे की तुम्ही कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसू शकता. एक तुमच्यावरती जबाबदारी टाकली जाऊ शकते प्रचारक म्हणून, किंवा तुम्ही स्वतःही निवडणुकीच्या रिंगणामध्ये असू शकता.
नाही, काही जी जबाबदारी दिली जाईल ती योग्य रीतीने निभावणार.
तुमची काय इच्छा?
नाही, इच्छेला इथं काय आता हे बघा ना सर, म्हणजे ते डिमांडिंग झालं का तुम्ही आता पाय ठेवलाय आणि घरात आता म्हणतो हे घर माझं आहे, असं नाही चालणार.
बरं. पण तुम्ही मूळ तर संघाचेच आहात, त्यामुळे तुम्हाला हा विचार नवीन नाही, हा पक्ष नवीन नाही.
आहे ना. नाही नाही, मला सेवा करण्याची संधी मिळाली तर का नाही करणार, करीन की नक्की.
तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकी लढवू इच्छिता?
मी म्हणणार ना, संधी मिळाली तर नक्की करीन 100%, त्याबद्दल काहीच माझं म्हणणं नाही.
प्रभागाबद्दल काय विचार केला?
नाही बुवा, आता काय ते कशी तोड विचार नाही केला ना, आता तोडफोड अशी झाली त्यामुळं काय नक्की तो नाही विचार केला.
तुम्ही एक पोस्ट केली होती.
आत्ता एक भाजपचा, आता लक्षात ठेवा, मी तिथं घेऊन एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आता तिथं गेलोय, आता कार्यकर्ता म्हणून आहे, कार्यकर्ता म्हणून राहू देत.
जे काही मला हे म्हणजे यांच्या नेतृत्वाखाली आपले रवींद्र चव्हाण साहेब असतील, दादा असतील, आमचा मुरली अण्णा आहे आणि जे कोणी वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातल्या सिनेमातल्या सिनेमा, नाटक या कलाकारांसाठी आणि पर्यायाने संघटन ह्यासाठी जे काही मला करता येईल, मला जेवढं वेळ देऊन करता येईल ते करायचं.
माझा शेवटचा प्रश्न आहे, ज्या कलाकारांसाठी तुम्ही आजवर काम केलं त्यांचे अनेक प्रश्न कदाचित तुम्ही विरोधात असल्यामुळं मार्गी लावता आले नसतील. तुम्ही प्रमुख जर ज्या मुद्द्यांवरती तुम्हाला आत्ता काम करायचं आहे त्यापैकी काही 2-3 मुद्दे सांगताय?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं कलाकारांचं मानधन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. म्हणजे सिरियलमध्ये काम करणाऱ्या कलाकाराला 45 दिवसानंतर एक तर पैसे मिळतात.
पैसे मिळाले. हो.
तुम्ही विचार करू शकता, कलाकार असतो, त्याला घराचे घर, हप्ते सगळं असतं. त्याच्यानंतर दुसरा एक प्रश्न आहे की बुडवण्याचं प्रमाण एक खूप आहे. म्हणजे अनवॉन्टेड फ्रॉड नाही म्हणता येणार त्याला, म्हणजे असे निर्माते कुणीही येतं, सिनेमा करतं आणि आता कलाकार असतो रोमा, मी पण आहे, मला पण कोण म्हणणार तुला लय भारी रोल देतो, मेन रोल, मी पण अरे रोल भारी आहेत, पैसे मग ते कित्येकदा ते अर्धवट सुटतं, मग त्या माणसाचे पैसेच बुडतात.
फ्रॉड. बरोबर.
आता ज्याचं पोट आहे ह्याच्यावरती त्या माणसाचे पैसे बुडणं फार अवघड आहे हो. मी विचार करा, दिवसाचे 500 रुपये बुडलेपासनं तर 5 लाखापर्यंतसाठी काम केलं आहे.
बरोबर बरोबर.
तो एक. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला जो काम करायचा आहे ना कलाकारांसाठी, मेन म्हणजे हेल्थ, म्हणजे मेडिकल इमर्जन्सी.
ओके.
भाऊ दुर्दैवानी अजूनही आपल्याकडे मेडिक्लेम किंवा हे नाही आहे. म्हणजे मी आता माहिती आहे ना प्रयत्नशील राहणार, एक तर अवेअरनेस तरी करीन, नाही तर मला जेवढे शक्य आहे तेवढे मेडिक्लेमच्या पॉलिसी ॲटलिस्ट वर्षभराचा द्यायचा की बाबा मेडिक्लेम का नाही, एक आजारपण किंवा कुठलाही अपघात तुमचं अख्खं कुटुंब बरबाद करू शकतो. आणि आपल्याकडं अजूनही तो अवेअरनेस नाही कलाकारांच्या. बघा तुम्ही आता प्रश्न येतात, तुम्ही वाचता न्यूजला, हा कलाकार हालाकीत आहे, तो काय असतं, जो तुमचा चढणीचा काळ असतो त्याच्यात सगळं ग्लॅमर येतो.
बरोबर बरोबर बरोबर. तोपर्यंत ग्लॅमर आहे, तोपर्यंत सगळं आहे.
जसं तुम्ही उतरणीला लागता नंतर तुम्ही या सिस्टीममधनं बाजूला होता, बाजूला झाल्यानंतर मग तुमच्याकडे काही शिल्लक नसतं, तेव्हा हात पसरायला लागतात. तर कलाकार हा स्वाभिमानी असला पाहिजे, लाचार नसावा. आता स्वाभिमान दाखवला लागला तर तसं काहीतरी करण्याचा मानस आहे.
जसा तुम्ही स्वाभिमान दाखवला. बरं, तुम्हाला जेव्हापासून तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रप्रथमचा तुम्ही उद्घोष केला, त्यानंतर ट्रोलिंग सुरू झालंय, खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झालंय. तुम्ही पाहताय का काय महाराष्ट्र प्रथम अशा पद्धत?
पाहतो की सर लाईन कुणी दिली? राष्ट्रप्रथमवरूनच महाराष्ट्र प्रथम आलं ना. मग मला अभिमान आहे आणि महाराष्ट्र माझ्यासाठी पण प्रथमच आहे की.
पण आता तुम्हाला खूपच ट्रोलिंग करावं लागतंय.
मग होणार ना, अरे आता ते ट्रोलिंगच्या कुठं भानगडीत पडतात. ट्रोलिंगचा विचार केला तर घरातनं बाहेर पडणं हे बंद करायला लागेल सगळं. तो नाही विचार करत. माझंही लक्षात ठेवा, मला ती लाईन स्वतःला एवढी आवडली ना, आई शपथ म्हणलं लय भारी लाईन मिळाली, महाराष्ट्र प्रथम. अरे मलाही अभिमान आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र येतो, शाहू फुले आंबेडकरांच्या तत्वावर चालणारा महाराष्ट्र येतो, तो मला काय नाही मान्य, तो माझ्यासाठी पहिलाच आहे.
तुम्हाला अभिमान. अच्छा,
पण देशही देशाचं काही देणं लागतो का नाही? शेवटी महाराष्ट्र या देशातच आहे ना, या देशाचाच भाग आहे की नाही?
बरोबर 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 बरोबर.
मग राष्ट्र प्रथम तसंच महाराष्ट्र प्रथम, दोन्ही आवडलंय मला, लय भारी.
काय पक्षप्रवेश घडणार आहे तुमच्या माध्यमातून?
नाही, माझे सहकारी जे बरोबर होते त्यांनी केले, पण आता काय मी कोणाला काही सांगितलं नाही किंवा असं कोणाला इन्सिस्ट नाही केलं.
बरं बरं
तो वैयक्तिक माझ्यापुरता विषय होता.
बरं, धन्यवाद, खूप वेळ दिला तुम्ही आम्हाला. तर हे होते पिट्याभाई रमेश परदेशी उर्फ पिट्याभाई. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सोडून भाजपमध्ये प्रवेश करण्यामागचं त्यांचं कारण सांगितलं. आगामी काळामध्ये त्यांची वाटचाल कशी असणार आहे, कुठल्या मुद्द्यांवरती त्यांना काम करायचं आहे आणि त्यांनी हे पण सांगितलं आहे की जर पक्षानं संधी दिली तर मी महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा लढू शकतो. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.